जड अरे
असा कडक कडक
आई शपथ, एक नंबर.
जड लागली ती.
हे बघ गेल्या, काय जबरदस्त अरे मोठी.
असा ना मस्त सोडला मी.
आई शपथ, एक नंबर,
बघ डेंगा बघ केवढा आहे.
एक नंबर, जबरदस्त. अरे
दिसतोय.
हो, दिसता दिसता. ते थांब चावात.
इथे पण जितडे काढले ना आपण.
हो, त्या दिवशी एक किलोचं काढलं होतं हय तू तू खाऊक नेलंस तो. अरे तरी पण पुढे नको जायला. जरा घेऊचा.
वा वा, मोठी.
साईज बघ चांगली.
ए बाहेर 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 इली. आई शपथ. नमस्कार, मी akshay nerurkar. आता असे हडीमध्ये सचिनकडे, आपला मित्र सचिन साळकर, जे सृष्टीज ब्लॉग त्याचो चॅनल हा आणि सगळे कुर्ल्याचेच व्हिडिओ असतात. तर आज स्पेशली कुर्ल्याचा व्हिडिओ करूक मी सचिनच्या घराकडे येईल आणि आपल्यासोबत लकी दादा पण हा, ते पुढे जातं तिकडे, तर त्यांच्यासोबत आपल्याला जाऊचा खाली. जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट तिकडे त्या नदीवर जाऊया आणि तिथून स्टार्ट करूया. तर ही आपल्या सचिनची बोट असा, छोटी होडी हा, पण बोटच म्हणूच गो म्हणू गोया ते का, कारण पूर्ण बिझनेस ह्या होडीवर चालता.
फायबर.
काय बार. आणि आपले लकी दादा यूट्यूबरांच्या यादीतले देवता. <laughs> हा, पण लकी लकी दादाचं म्हणजे एक म्हणजे खरा सांगूचा ना, तर लकी दादामुळे आमच्या सगळ्यांची ओळख झालेली आहे एकामेकाबरोबर, नाहीतर कोण कोणाक ओळखत नव्हते. त्याच्यामुळे बरेच पार्टी वगैरे सगळा करून सगळ्यांका एकत्र करण्याचं काम लकी दादाने केलेलं असा.
पार्ट्यांसाठी ओळखी झाली, पार्ट्यांसाठी ओळख करून दिली.
त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे सचिनची पण ओळख आपली नव्हती, कोणचीच ओळख नव्हती, लकी दादामुळे झालेली आहे.
तर आता आपण आलो ते thank you thank you so much.
तर खूप खूप धन्यवाद.
आपण आलो ते आता खाजनामध्ये.
हां,
सो खाजन म्हणजे काय तर खाडीचा म्हणजे खारं हे पाणी आहे ते खारं आहे.
अच्छा.
समुद्राचं पाणी खाडीत रूपांतर होतं आणि खाडी जेव्हा इतर ठिकाणी वळते, डायव्हर्ट होते, तर ते त्याचं रूपांतर खाजनामध्ये होतं.
हम्म, हम्म.
तर बाजूला बघाल तर मॅनग्रोव्ह आहेत. ही जी सगळी झाडं आहेत ती मॅनग्रोव्ह.
अक्षय सारखं राव हा.
हो हो.
हा
बॅलन्स अरे एअर बॅग जा आपल्या बरोबर.
तुझी हा ती ती वर आवडी म्हणून कळली ना. आता बघ,
<laughs> चला स्टार्ट जर्नी विथ
आता बघ खंय जातली कळली.
सुयोग सुयोग
काय म्हणतात जर्नी विथ लकी दादा.
सुयोग.
तर आपला ड्रायव्हर चेंज झालो लकी दादा, आणि सचिन आपल्याला दाखवतो आता कसा काय काय करूचा आता कुर्ले पकडूसाठी काय करूचा आता. सचिन ह्या काय आहे का काय म्हणतात?
पगोली पगोली म्हणजे काय काय जण ते आखली म्हणतात.
पोगोली पगोली. हा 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 असा.
मग इथे आपण त्याका मांस बांधायचा, जो चारो बांधतात ना तो इथे बांधायचो.
ओके ओके ओके. हा
आता आम्ही जास्त करून मोरीचा म्हणजे बेबी शार्क किंवा बांबू शार्क ह्याचा मांस वापरतो, समजलं ना.
अच्छा ओके
कोंबड्याचा आम्ही जास्त वापरत नाही, फक्त वापरलं होतं पावसात. तर आता मी पाय पहिले सगळे बांधून घेतोय, ड्रायव्हर आपले होडी बोलवतील.
ठीक आहे. हम्म.
हे असं मी कापून घेतलंय बाजारात ना.
मग ह्या तू कुठून आणलं? बाजारात ना आपल्या की वेस्टेज आणलं की तू विकत घेऊन?
ना या वेस्टेज नसता, ह्या विकतच देतात.
हा
हा समजलं ना. आता ह्या नाही म्हटलं तरी ह्या दोन एकशे रुपयाचा होता.
अच्छा Okay okay okay.
म्हणजे पहिला देत असत वेस्टेज, म्हणजे टाकून देतात ना तर देत, आता देतच नाही, आता विकतच देतात.
हम्म हम्म हम्म. अच्छा
जे मासे कापणारे असतात ना ते लोक विकतच देतात.
हां
काय परिस्थिती आहे बघ.
कचऱ्याचा पण पैसा द्यावा लागतो.
हा आणि आपण असे सगळे रांगेत टाकत जायचे आणि एक दहा पंधरा वीस मिनिटं तिथे वेट करून परत उचलत जायचे, समजलं ना.
ओके
आता मी हे सगळे बांधून घेतोय. ओके चल.
ओके ओके. हे का लवारी बोलतात?
हा, लवारी त्यावेळेला
म्हणजे पै
हां
छप्परावर टाकायचे.
ही ह्या गवत.
हा,
हम्म.
ते त्यावेळी ना म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो, आता म्हणजे बरंच लहान होतो, तेव्हा ह्या पूर्ण खाजनाचा लिलाव होय.
अच्छा या गवतासाठी?
हा गवतासाठी स्पेशली.
हा
हा हा या गवतासाठी लिलाव होय. आणि मग हे कापत लांब लांबसून नाही, माका वाटतं तुमचे इरणी विरणी म्हणजे जुने लोक आहेत ना त्यांका पण माहित असत, आणि तिकडे पण नेत
असत. तर सचिन आपल्याकडे पंचवीस तीस पगोली आहेत, त्यातले तू किती लावतोस?
सगळे
म्हणजे एक ॲट अ टाइम एका वेळी सगळे लावायचे?
सगळे. हा पन्नास पन्नास असतात आता कमी
रेग्युलर म्हणजे ॲव्हरेज काय, म्हणजे कायम तुका गावणारे असे कुर्ले किती आहेत? म्हणजे दहा पंधरा वीस पंचवीस किती किती गावतात? हमखास पाच पाच तरी मिळतलेच असा.
वीस ते पंचवीस.
वीस हा पाच पाच तर वीस पंचवीस मिळतातच मिळतात.
पण त्या दिवशी एकच कुर्ली घेऊन गेले,
हां ताच विचारते.
आणि कधी कधी एक पण भेटता. हा
हां अच्छा.
पण ती रेअर.
म्हणजे असं नाही की आज भेटतीलच, गॅरंटी त्यांची गॅरंटी नाही देऊ शकत की भेटतीलच.
हम्म.
द्या ती कांदळगाव आणि
तर लकीदाच्या मागे आहे ना तर कांदळगाव आणि या साईडीक हडी.
हा ही हडी.
आपण आता मेन नदीमध्ये इलो, तिकडे होतो आपण त्या साईडला समोरच्या बाजू.
हो बरोबर.
तर तिकडनं आता आपण मेन नदीमध्ये इलो.
तेव्हा भारी वाटता. बघलं कधी फुललेली निळी फुलं येतात एका.
काय
आज खाली वाका वाय जरा. ओके ते माहिती आहे.
इथे पुष्पा आला तरी वाकावंच लागणार.
हा
हां, हे असं सोडून द्यायचं फक्त वरती त्याच्या थर्माकोला त्याका काय म्हणतात,
मी टाकतो. ओके सोडून द्यायचं आता बघ सगळं. फ्लोट बोलतात, फ्लोट.
Float float.
Float. त्याच्यामुळे तरंगता खंय आता आपल्याक समजता.
हा त्याच्यामुळे आपल्याक समजतं आपले खंयपर्यंत असत ते समजलं ना.
ओके, ते बघा तिकडे टाकलेलं आपलं पहिला फर्स्ट.
हा अशी थोड्या थोड्या अंतरावर एकदम जवळ नाही टाकायचं.
हां, पण ह्या आपल्या कडेच्या बाजूनच टाकूचा लागतं ना, मध्ये टाकून चालणार नाही, मध्ये तेवढा पाणी पण नाही.
हो कारण नाही मध्ये पाणी असलं तरी ते मध्ये इतकी नसतं. कुर्ली कशी बिळातून बाहेर येताना तशी कडणे नसतं.
हां बरोबर.
आणि आता सुकती लागली म्हणजे आता कुर्ली बिळात जाऊक जातली.
अच्छा, म्हणजे हे ह्या वासाक येतात ते.
हा ह्या वासाक येतात ते.
अच्छा, साधारण ह्या एक पंचवीस तीस फुटाचा अंतर हा, तीस फुटाच्या अंतरावर
हो म्हणजे मिनिमम ना ह्याच्यापेक्षा वाईट असला तरी चालतं.
जवळ लांब.
लांब लांब जवळ नाही, लय जवळ टाकून मग आपल्या उचलताना प्रॉब्लेम होता.
अच्छा, म्हणजे साधारण एक चाळीस पन्नास फुटाच्या अंतरावर टाकीत जायचे.
हो होय होय. कारण उचलताना कसं माहिती आता ती उचलताना तेवढी होडी पुढे येतात ती, मग ते दुसऱ्याच्या जवळ येता नाही.
हां बरोबर. ओके ओके, उचलत जाऊचेत आपल्या जाताना, जसे टाकत जातो तसे
असं जसे टाकत जातो ना तसेच परत उचलायचे.
उचलत जायचे. ओके ओके ओके,
मग आता असो लोटा ना मग आपण उचलू ह्या साईडला येऊया.
हां ठीक आहे.
लांब इला विचार करू.
तर आपले आता दोनच रवले आहेत फक्त.
ओके,
आता शेवटचो एक रवलो, तो टाकल्यानंतर परत रिटर्न तिकडे जायचा की थांबायचा?
थांबायचा, रिटर्न जाऊया तिकडे, कारण उलटो लोट ना, आता पाणी सुकता, त्यामुळे आता उचलीत येऊया.
हां, परत रिटर्न जाऊन तैना उचलीत यायचे.
थांबा पाय थोडा वेळ.
ओके, थांबूया, असं काय नाही. तू काय सांगशील का? सचिन, आपले सगळे टाकून झाले आहेत ना आता?
सगळे टाकून झाले आपले.
साधारण आपण किती लांब इलव तरी?
तरी आता नाही म्हटलं आपण एक अर्धा.
एक किलोमीटर वर इलव, लांब इलव ना?
हो
ओके, आता पुढे काय करायचं दादा?
आता वेट करायचं, कारण ही पगोलीची जी गोल रिंग आहे आणि त्याला खाली लागलेलं जाळं, तर ते जे आपण चारा लावलेला आहे त्याच्या वासावर किंवा त्याला तेल असतं, जरा ऑइली असतं, ते पसरल्यावर कुर्ली ते खायला आतमध्ये येते आणि तिथे बसून ती खात राहते.
हां हां ओके. हं.
सो आपल्याला फक्त आता उचलत जायचे, बघायचं उचलून आहे की नाही, आहे की नाही.
अच्छा, स्टार्टिंग आपण जिथून गेलेलो तिथेच परत आपल्याला जावं.
आता आपण त्या बाजूला, कारण लोट आहे पाण्याला उलटा, तर आपण तिथे गेलो तर बरं पडेल आपल्याला.
ओके ओके, ठीक आहे.
आणि पहिली पहिली पगोली टाकून पण आता आपल्याला अर्धा तास झाला ना,
हो,
हो,
तर आता आपल्याला जायला अजून तिकडे दहा मिनिटं लागतील.
अच्छा, मग तेवढा वेळ होता.
तर मग हां, तेवढा वेळ चालतो. ॲटलिस्ट पंधरा ते वीस मिनिटं तरी एका पगोलीला दिली पाहिजे. असं आहे. तर अक्षय, कसं वाटतं तुला?
पहिल्यांदाच इले कुर्ले पकडू. व्हाळातले कुर्ले आपण काय तुझ्या व्हिडिओतच दिसले, आपण पकडलं वजगणिक वगैरे ते, पण अशा नदीमध्ये पहिल्यांदाच इले कुर्ले पकडू, त्यामुळे थोडा एक वेगळा वाटला.
हम्म. अच्छा,
आणि इकडचा नेचर वगैरे खूप चांगला.
मस्त आहे. आजूबाजूची जर तू तीवराची झाडं बघशील ना, तर सर्वात जास्त ऑक्सिजन देणारं झाड आहे ते.
हा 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 मोठी. अच्छा, ती मोठी झाडं आहेत.
सर्वात जास्त माहिती नाही, पण जास्त ऑक्सिजन देणारं झाड आहे ते तीवराचं, जे हे बाजू आजूबाजूला दिसतंय ते.
सगळ्यात जास्त प्लस ते
हा,
कांदळाची झाडं आहेत आणि ही खूप महत्वाची आहेत जमिनीची धूप होण्यापासून थांबवण्यासाठी. आणि आपलं जे राज्यफळ आहे ते देखील कांदळ कांदळाच्या झाडाला जे फळ येतं, दिसलं तर तुला दाखवीन, ते आपलं
अच्छा, गोल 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 असतात ना?
गोल गोल.
गोल असतं ते. हा, ते आपलं राज्यफळ आहे, महाराष्ट्र राज्यफळ.
अच्छा अच्छा, तिकडे बघितलेलं आहे मी त्या बाजूत एक.
हा,
मस्त आहे इकडचा, खूप मस्त.
आणि मासे जे अंडी घालतात समजलं ना, की हे बघ ह्या झाडात.
आता इकडे मागच्या तुझ्या व्हिडिओमध्येच बघितलंय मी तो तो जिताडा मासो पकडलेला असतो परत.
हम्म, तो इथेच याच ह्याच्यामध्ये.
हा, भारी आहे इकडचा नेचर.
आणि हे बघ, हे जे झाडं अशी आहेत ना, हे बघ ही मुळा, ह्याच्यात ते मासे अंडी घालतात.
हा हा, अच्छा. तर आपण मगाशी पहिल्यांदाच टाकलेलो ना पहिला पगोला, तिकडे आता रिटर्न इलो आम्ही. सुरुवात करूया, बघूया काय होता आता.
लकी कांबळे यांच्या हस्ते शुभ मुहूर्त करून.
गणपती बाप्पा मोरया.
हम्म उचल, तेच उचल.
ती बघ पहिलीच बिग
अरे वा,
ओपनिंग चांगली झाली.
साईज
एक नंबर. पहिल्यांदाच आपला श्री गणेश झालो हा, एक कुर्ली मिळाल. आता ही आपण त्याच्यात टाकायची ना आतमध्ये, आणि परत ह्या थंयच टाकायचा काय?
ही परत तिथे टाक.
अच्छा,
असं एक दोन वेळा करायचं.
ओके ओके ओके.
बघूया कसं काय कुठल्या मिळतं.
एक नंबर.
कुठले भेटते तुमका दुकानात दाखव.
पहिलीच मोठी मिळाली हा, त्याच्यामुळे दिल खुश हुआ.
काय कडक कडक
आई शपथ, एक नंबर.
टाकताना जड लागली ती.
हे बघ गेल्या काय जबरदस्त अरे मोठी.
असं ना असं सोडल्याने
आई शपथ, एक नंबर. तिच्या मारी तो.
थांब थांब खाली टाक, बांधशील असं फिरवून बांध.
परत एक कुर्ली मिळाली आई बघा आपल्या, ही तिसरी कुर्ली.
चांगली साईज आहे.
मोठी मोठी आहे साईज. हो,
हा ह्या बाजून टाक आता कबूल.
बघ.
एक नंबर.
हा, जबरदस्त साईज आहे.
चारच मिळाले पण जबरदस्त मिळाले.
किलो झाले, एक किलो ते
होय तर,
बघ डेंगा बघ केवढा आहे.
एक नंबर, जबरदस्त. अरे
दिसतोय?
हो, दिसता दिसता. ते थांब चावात अंगठो तोडून टाकी.
काढू?
हा टाक. <laughs>
दिसतोय ना तुला?
हो हो हो, जबरदस्त रे.
टाकायचं का? मी काय सांगलेलं तुका जाताना
ते त्या भांड्यातले उलटे करून टाकू बालडीत.
नाही, राहू दे. आता ते एकामेकाला खाणार.
काय करू नको तू त्यांका, चाळवू नको फक्त त्यांका. चल पुढचं घे, मग दाखव त्यांका. घराकडे होय तर सोडून देतोय खळ्यात.
तर आता पहिल्या ह्याच्यात आपल्याला मिळाले आहेत जवळजवळ एक दोन तीन चार पाच नग जरी मिळाले असेल तरी पाच भरीव नग आहेत, मोठे आहेत.
मोठे आहेत. अच्छा,
आता इथे जरा सावलीत आराम करूया.
हा मस्त, एक
कसा वाटला सावली दिल्यावर कसा वाटला सांग.
थंड वाटलं.
नंबर, एक नंबर.
तिवराच्या झाडाच्या भारी वाटला ना, थंड एकदम.
भारी भारी स्पॉट हा.
म्हणून तिवराच्या झाडाच्या
पहिल्यांदाच इले आणि बरेचसे कुर्ले मिळाले आहेत. पाच कुर्ले मिळाले.
जरा जर जरा हे घे.
थांबता नाही
हे बघा, पाच कुर्ले मिळाले आहेत मस्तपैकी मोठे मोठे कुर्ले आहेत.
बस
ह्या ह्याच्या डेंग्यात जर माझा बोट बीट गावला तर तोडूनच टाकतील ना.
घालून बघ. एक काम कर आता, थांब.
माझा नको, तुझा दे बोट. तर ही आता कुर्ली आक्यात काढून घेतलं.
का काढून घेतलंय माहिता, तरी बाहेर घेतलं असतंय, पळा पळत राहू ना.
बाहेर घेतली असती तर ती पळाली असती, त्याच्यामुळे यांनी ती घेतलं ना.
आणि त्या रिस्की असतं खूप, चावा बिवाची असतं.
हो, आणि बरीच मोठी आहे, त्याच्यामुळे ही जर चावली ना, आपल्या व्हाळातले ह्याच्यापेक्षा बारकेच बघत होतो आपण, ही मोठी कुर्ली बघितली मी.
बघ असं घेतलंय.
एक नंबर.
ही रशी आपला सूत हा, म्हणजे तागी सूत असता नाही बा.
हा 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 हा
ता असं हे पाचशे दोन पाय आहेत ना, त्याच्यात घालून घ्यायचं, म्हणजे पंख त्याचे हे एक बाजू हय घ्यायची पायाखाली आणि त्याचे डेंगे व्यवस्थित ते दुडायचे.
हां हां, इले लक्षात. हां
तर ह्या दुडताना आणि ह्या धरताना व्यवस्थित लक्ष द्यायचं, नाही तर कधी चावली
हां ओके ओके ओके.
तर बॉट ठेवतं ती आपल्यातच. असं ओढून घ्यायचं जाम, एक बाजूचा काटवा ना त्याच्यावर अटकवायचा, पायाखाली घ्यायचा, सेम ह्या बाजून फिरवून घ्यायचा, बाजूच्या काट्यात घ्यायचा, अडकवायचा, त्याच्या पाठीवर गाठ मारायची.
हम्म. ह्या तू कायम एकटोच करतो काय सगळा?
हो, तीनच बसते
आता ही चावाची नाही ना डेंग?
नाही आता हे, म्हणजे तेवढी डेंगे बसवायचे ना, हय हात घातलंस तर चावतली, अशी पकड.
नको, तिकडे हातच घालूचो नाही मागा. एक नंबर.
ना, त्याच्यात फक्त हात घालू नको,
हा तरी काटे लागतात रे बऱ्यापैकी.
ते पाय लावता ते
हां पळाक बघता रे, मोठे आहे ते बघा, साईज मोठी आहे.
ते तशी टोपतली. साईज बघ कसली आहे.
एक नंबर यार.
पण आम्ही जे खाणारे असतात ना खाणारे, त्यांका हे एवढे मोठे सजेस्ट करणार नाही,
हां अच्छा, मग हॉटेलवाल्यांकाच फक्त
हे फक्त हॉटेलवर. कारण काय माहिती आहे, खाणाऱ्यांका हां कमी बसतात.
कमी बसतात, कमी नग बसतात त्याच्यात.
मग खाणाऱ्यांका आम्ही कसं करता माहिती आहे, एक सहा ते सात बसतात हेच सजेस्ट करतोय मी माझ्याकडून तरी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ह्याच्यापेक्षा लहान साईज असता.
आता ये आता दाखवते तुका साईज हा आपल्याकडे ती आम्ही खाणाऱ्यांका हे करतो, कारण हे कसे क्वचित कोणतरी असे खाणारे, एखाद दुसरं खाणार असत तर ठीक, घरात चार माणसं आहोत तर त्यांका ते पुराचे नाही, असं विषय एकच संपवतो.
ओके ओके ओके, बरोबर बरोबर. नाही, एकच संपवतलो सगळे. ओके,
तर ही आपली नाही म्हटलंच ना तरी साडेतीनशे तीनशे ग्रॅमची होतली.
म्हणजे तीन बसतले या साईजचे कुर्ले.
हां, तीनशे साडेतीनशे ग्रॅमची होतली. मी सांगा हे तीन बसतले किलो.
ओके, म्हणजे शंभर रुपयाने एक पडले यार, किती तीन बसले तर
हां, तीन बाय तीस तीन.
तर तरी स्वस्तच आहेत. चला आता दुसरं राऊंड चालू झालो हा, आणि दुसऱ्या राऊंडमधलो पहिलो आपलो बघूया परत एकदा ना.
काय काय ना, पाणी थंड अरे.
तर काही वेळा प्रत्येक वेळी मिळतात असं नाही हा. तर तीन राऊंड मारूचे लागतले आता, आणि तीन राऊंडमध्ये आपल्याला किती मिळतात बघूया. पहिल्या राऊंडमध्ये पाच मिळालेत,
पाच मिळाले पण पाच भरीव मिळाले.
हा भरीव मिळालेत, मोठे मिळालेत, त्यामुळे आम्ही समाधानी आहो.
हातीत घेतल्यावर तुका वजन वाढ
वा वा, मोठी ए बाहेर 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 इली.
साईज बघ चांगली आहे.
<laughs> शपथ, एक कुर्ली त्या, अरे त्या साडी एक अडकान बाहेर इली ती साडी काढ ती बाहेर,
थांब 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 थांब.
त्याच्यातच बघू दे.
साडी काढ बाहेर.
थांब थांब वाईट थांब, हात लावू नको.
साडी बाहेर काढा, साडी ही साडी बाहेर काढ, पाडली ती. हा
काय नाही तिका ना हलवायचा नाही, काय नाही करायचं नाही.
होय काय नाही करूची, मग बॉट दी मग डेंग्यात आणि बघताय तरी काय करूची नाही ती.
अरे हलवायची नाही, शांत राहायचं ते भारी आहे.
हम्म. त्यांका का नसतात काय? तर ही आपली शेवटची ना, ह्याच्यात काय हा काय असा असा
हो चल हा
आणि मोठी साईज आहे.
आई शपथ एक नंबर.
मोठे साहेब हा असं चांगलं आहे.
चला तिसरं राऊंड म्हणजे आपलं एकदम सक्सेसफुल झालंय बघा.
आणि साईज बघ काय शेवटची.
साईज एक नंबर हा, मोठी साईज हा.
हो,
वा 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 वा,
आईच बघा साहेब, बाबा बाबा.
आई शपथ बाहेर जायत टाकते का बाळलेत, पुढे बघूया ते का. एवढं टॅलेंटेड माणूस आपल्या बरोबर हाणलो आपण.
रशियक धरू देऊ नको रशियक.
तशी एक धरल्यानंतर मग रवली तिथेच.
वर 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 कुर्ल्याक वर वर.
हा
आपल्याला खेळ संपला आजचा, दुकान बंद करूया.
तरी तिसऱ्या राऊंड मध्ये बरे मिळाले रे, तिसऱ्या राऊंड मध्ये बरे आहेत मिळाले.
हा, ते दिवसभरात आज आपल्याला दोन अडीच किलो
हो
दोन दोन अडीच किलो होत
म्हणजे अडीच किलो मिळाले.
म्हणजे समाधानकारक रिझल्ट आपलं.
चार पाच
हा,
तीन चार
माझं पहिलंच एक्सपिरियन्स आणि त्यात पण बरे मिळालेत भरपूर.
एक आहे की दिवसाला ऍटलिस्ट पाचशे रुपये तरी मिळायला पाहिजे.
हो आणि आता ते झाले आहेत ना आपले,
हा,
ते फ्लोट बघ बाहेर राहिलं बघ, दोन फ्लोट बाहेर राहिलो, दोन तीन.
तेवढे झाले आहेत. मग मालक जाऊया
थांबूया तर थांबूया, काय प्रॉब्लेम नाही.
हा, आमका काय प्रॉब्लेम नाही, तेकाव जाऊचा परत, त्याच्यामुळे जाऊ काय
मग नाही तर थांबूया तर अजून पुढे पुढे टाकूया.
नको, बस झाला आता इतके.
मग तुझी इच्छा, तुझ्यासाठी काय पण.
चला या कांदळवन एकदम अप्रतिम आहे बघा, खूप मोठा झाड आहे बघा आणि जबरदस्त वाटता.
केवढा मोठा झाड, हे अख्खं झाड केवढा मोठा बघ. आणि त्या झाडाखाली
असं वाटतं कुठेतरी हॉलिवूड हॉलिवूडच्या पिक्चरमध्ये दाखवतात ना त्या
अमेझॉन अमेझॉन.
अमेझॉन.
टाईपमध्ये दाखवतात. ॲमेझॉन
जरा हे सारखं तिकडे.
एक नंबर. ह्याच्यावर पाय देऊ पडले.
अरे
कसं वाटलं मग?
एक नंबर, भारी होता भारी. दुसऱ्या राऊंडला भरपूर कुर्ले गावलेत रे, सात कुर्ले गावले होते बघ.
पहिला एक्सपिरियन्स कसा होता?
एक नंबर भारी.
हे खाता ना तुम्ही?
हो खातो आम्ही, बाबांका आवडतं ते जास्त.
येतात. अच्छा,
आम्ही वाळातलेच खातो, मी काय हे खाल्लेलं नाही पण आता खातले
नानांसाठी घेऊन जा.
बाबांसाठी. सचिनची पगोले ठेवची जागा बघा, ती बघा झाडावर
माझी ती जागा थंय पुढे, ही दुसऱ्याची.
पुढे. ही कोणचे मग,
हे सगळे हे सगळे कुर्ल्या
पण जागा बघा काय ती, म्हणजे एक प्लॅटफॉर्मच त्यांनी केला नाही, या काटिये बिटिया टाकून त्याच्यावर ठेवल्या नाही.
कुर्ल्याच्या धंद्यावाले हे सगळे.
<laughs> कुर्ल्याचे धंदेवाले सगळे. तीन किती होडी आहेत रे आपल्याकडे इकडे,
हे आता हय तीन, थंय पुढे एक चार, त्या बाजूक दोन, सहा, तीन, सात.
म्हणजे साधारण सात आठ
हो.
सात आठ असत. तर आपला वाहन आता आपण पार्किंग केलं इकडे होडी, आणि सचिन आणि लकी दादा मागे आहेत ते बघा. आता कुर्ले पकडून आमचे झाले आहेत, खूप कुर्ले गावले आहेत मस्त. आता बाकीचे जे बांधूचे आहेत ना ते बांधूक आता आम्ही घरी जातलो या सगळा घेऊन.
लकी काका पाणी द्या ना. थांब
चाललं काय?
हो.
थांब रे, जाशील.
कुर्ले मिळतात पाणी आणतात
तर मित्रांनो या सचिनचा घर हा आणि सचिन इकडे ते कुर्लेचे पाय बांधतात हे बघा, म्हणजे डेंगे बांधतात हे. आता हे डेंगे बांधल्यानंतर सचिन किती दिवस राहतात हे कुर्ले?
रवतले असेच नॉर्मल ठेवलं असतं दोन दिवसच रवतले,
आणि पण जास्तीत जास्त किती दिवस राहू शकतात?
दहा एक दिवस ठेवतोय मी.
हां,
पण त्यांका ना कसं दोन टाइम पाणी ठेवचे लागतं थोडं थोडं.
म्हणजे आता आपण जिथून आणलं त्या पाण्यात नेऊन प- एक एक दहा पंधरा मिनिटात तिथे त्यात ठेवायचे आणि परत घेऊन यायचे.
हा तसा पाणी खारा झाला ना मला ठेवायचे आणि परत आणून घरी ठेवायचे असेच ओतून बाहेर.
म्हणजे असे जर केलं तर दहा एक दिवस राहू शकतात, आरामात राहतात.
मग ठेवतोय तसं. हो.
तर आपल्याकडे कस्टमर कुठचे कुठचे येतात? म्हणजे हॉटेलवाले व्यावसायिकच येतात की रिटेल कस्टमर पण येतात?
हॉटेल व्यावसायिक असे रिटेल असतात, होलसेलवाले पण असतात, म्हणजे व्यापारी.
अच्छा अच्छा
पण माझा विषय कसा माहिती, मी घराकडे इलेला की नाही म्हणणे नाही, म्हणजे आता माझ्याकडे असत.
हां अच्छा हां.
हा समजलं ना?
मग आता तुझ्याकडे तू स्टोरेज करून ठेवतोस.
हो.
आता तू आता हे आपल्याकडे दोन रवले आहेत, ह्याच्यात बांधलेले पण आहेत.
मी जास्त मी काय करतोय जास्त दिवस ठेवणे नाही, काय ठेवणे नाही.
हां हां
आता मी आता मी आणलंय ना तर मी संध्याकाळी नेऊन देतोय एक हॉटेलवाल्यांना.
बरं. अच्छा
कोणी सांगितलेले असले ना तरच मी ठेवतोय.
हां.
मग सांगताना कसे चार दिवस आधी सांगले नाही तरच त्यांका गावत.
मग तुका जर आपल्या बघणाऱ्यांनी कोणी जर तुका कॉन्टॅक्ट केले नाही तर मिळा शकतात का त्यांका?
हा चार दिवस तरी आधी सांगायचे लागत.
फक्त फोन करू का तुका?
आता माझे ऑलरेडी ठरलेले
एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपल्या व्ह्युअर्स लोकांका सगळ्यांका.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस सत्तावन्न शून्य तीन.
तर स्क्रीनवर तुमका दिसता कॉन्टॅक्ट नंबर ना, त्याच्यावर तुम्ही कॉल करून जर तुमका हवे तर अगोदर ऑर्डर प्री ऑर्डर करूची लागतली तुमका.
हा ऑर्डर देऊन ठेवची लागते.
अगोदर तुम्ही सांगितलास त्यांका की बाबा माका दोन दिवसांनी लागतले किंवा तीन दिवसांनी लागतले पुढे म्हणून.
हा तर तर मी त्यांना सांगू शकते की भेटतील न भेटतील असं विषय असतो.
ओके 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 ठीक आहे. तर तुमका जर कोणाक ऑर्डर करूची असत तर त्या खालच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास.
आता काय माहिती.
आईन आपल्या एक लिंबू सरबत आणून दिलं नाही बघा, मस्तपैकी थंडगार लिंबू सरबत. आणि ह्यासाठी हे कुर्ले ठेवलेले आहेत ना, हे बांधलेले नाहीत हे.
हम्म, छोटी साईज
हां, ही छोटी साईज आहे, हे बांधलेले नाहीत. आणि ह्या साईडीक आहेत ना, हे बांधलेले आहेत आतमध्ये स्टोरेज करून ठेवले आहे बघा. पण सगळे जिवंत आहेत, मेलेले नाहीत हा ह्याच्यात, सगळे जिवंत आहेत हे जे आहेत ते. हे बघा, बंद कर त्यांका. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ जो आता तुमका मी दाखवलो, पाण्यात जाऊन किती खोल पाण्यात जाऊन क- कसे ते पगोले टाकूचे असतात, किती वेळा टाकूचे असतात, सकाळी जाऊन दुपारी येतात, त्यानंतर मग एवढे कुर्ले मिळतात. तर प्रत्येक वेळी एवढे कुर्ले मिळतात किंवा एवढे मोठे मिळतात असा पण नाही, कधी कधी मिळत पण नाही, कधी कधी छोटे मिळतात. तर त्याप्रमाणे ह्यो बिझनेस करूचो लागता. आणि आपल्या सचिनचो बिझनेसच आहे तो, चोवीस तास ताच करत असता आपलो. आणि संध्याकाळचो आता तो संध्याकाळी जातलो, हा कुठे जातलो असतो, लिलावाक.
दिला
तर लिलावाक तो सांगत होतो आपल्या एक थांब म्हणून, पण आपल्याकडे थोडं वेळ कमी असल्यामुळे पुन्हा एकदा आपण लिलावाची व्हिडिओ सचिनसोबत
नाहीतर एक कंटेंट तुका नक्की मिळालो असतो.
सचिनसोबत आपण व्हिडिओ करू पुन्हा ह्याचो आपल्या लिलावाचो नक्की येणार. त्यामुळे आत्ता तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंटमध्ये सांगा. आणि मगाशी आपण जो नंबर तुमका स्क्रीनवर दिसा होतो तो तुमका जर कुर्ले जर हवे असतील तर तुम्ही त्या कॉन्टॅक्ट त्याका कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्याची ऑर्डर करू शकतास. फक्त अगोदर तीन चार दिवस तरी अगोदर त्याका सांगा, तर तो तुमका नक्कीच कुर्ले तुमका मिळू शकतात कधी पण.
नक्की.
तर व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.